अमरावती शहरात चोऱ्यांच्या घटना चिंताजनकरित्या वाढतच आहे. साईनगर परिसरानंतर आता चक्क SRPF कॅम्पसारख्या कडेकोट बंदोबस्त असलेल्या या ठिकाणीही चोरांनी धाड टाकली आहे. मध्यरात्री 5 घरांची कुलुपे तोडून चोरीचा प्रयत्न आणि 2 दुचाकी लंपास यामुळे पोलिसांच्या कामगिरीवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत.
अमरावती शहरात चोरीच्या घटना दिवसेंदिवस वाढत असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. साईनगर परिसरानंतर आता चोरट्यांनी टार्गेट केला तो SRPF camp परिसर, जे अत्यंत सुरक्षित मानले जाते. फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीतील राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 9 मध्ये सोमवारी मध्यरात्री चोरीचा थरार घडला. चोरट्याने चक्क 5 घरांची कुलपे तोडली, चोरीचा प्रयत्न केला. याच परिसरातून 2 दुचाकीही लंपास करण्यात आल्या. घटनेच्या वेळी काही कर्मचारी गडचिरोलीत बंदोबस्तावर होते तर काही सुट्टीवर, त्यामुळे घरी कोणी नसल्याचा फायदा चोरट्यांनी घेतला. या चोरीची लेखी तक्रार SRPF अधिकाऱ्यांनी फ्रेझरपुरा पोलीस ठाण्यात नोंदविली. पोलिसांनी घटनास्थळी पाहणी करून तपास सुरू केला आहे. मात्र एवढ्या कडेकोट बंदोबस्त असलेल्या SRPF कॅम्पमध्ये चोरी झाली.